भिवापूर येथील आठवडी बाजाराच्या जागेचे बांधकाम आणि व्यापारी संकुलाचे भूमिपूजन माजी आमदार राजूभाऊ पारवे यांनी शुक्रवारी केले. शहरात उभारण्यात आलेल्या समाज भवनाचेही लोकार्पण पारवे यांच्या हस्ते झाले. भिवापूरच्या आठवडी बाजारासाठी स्वच्छ आणि प्रशस्त जागा उपलब्ध व्हावी तसेच व्यापाऱ्यांसाठीही चांगले व्यापारी संकुल असावे यासाठी माजी आमदार राजूभाऊ पारवे प्रयत्नशील होते. केंद्राच्या विशेष भांडवली गुंतवणुकीतून राज्याला विशेष सहाय्य योजनेअंतर्गत व्यापारी संकुलाच्या बांधकामासाठी दोन कोटी बत्तीस लक्ष रुपये इतका तर बाजार जागेच्या बांधकामासाठी नव्याण्णव पूर्णांक पंच्याण्णव लक्ष रुपये निधी राजू पारवे यांनी मंजूर करून आणला असून या दोन्ही कामांचे भूमिपूजन त्यांनी केले. तसेच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास योजनेअंतर्गत उभारण्यात आलेल्या समाज भवनाचे लोकार्पणही माजी आमदार राजूभाऊ पारवे यांनी शुक्रवारी केले. यावेळी आनंद गुप्ता, महेश डडमल, गोविंद गुप्ता, मनोहर बोरकर, रमेश भजभुजे, गजानन दूधपचारे, जावेद कुरेशी, सचिन धनविजय, रमेश नक्षिणे, रीना बांडेबुचे, ज्योती रामटेके, जयंत उमरेडकर, मनीषा बावणे, शालू मिश्रा, रंजू श्रीरामे, देवा थेरे, रजनीकांत खांदे, योगेश भोगे, दिनेश रामटेके, वैशाली विश्वेकर, सरोज गायकवाड या मान्यवरांसह इतर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. maha darpan news करिता भूपेश पाठराबे, भिवापूर.